खाली ही सोडत होणार आहे. यासाठी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचे मी स्वागत करतो. आता आपण खेड तालुक्यामधील सोळा गणांची सोडत जाहीर करणार आहोत. यामध्ये गणांची नावं मी आधी वाचून दाखवतो. वाडा, वाशेरे, कडूस, चास, वाफगाव, रेटवडी, पिंपळगाव तर्फे खेड, मरकळ, मेदनकरवाडी, काळूस, पाईट, आंबेठाण, म्हाळुंगे, नाणेकरवाडी, कुरळी आणि आळंदी ग्रामीण असे हे आपले सोळा गण आहेत. यामध्ये माननीय आयुक्तांनी अनुसूचित जातीसाठी आरक्षण निर्धारित केलेले आहे. नाणेकरवाडी नाणेकरवाडी हा गण अनुसूचित जातीसाठी निर्धारित झालेला आहे. आता आपल्याला मी तुम्हाला महिलांसाठी काढावयाचे आरक्षण सांगतो. अनुसूचित जातीसाठी आपल्याला एक महिला काढायची आहे, अनुसूचित जमातीसाठी एक महिला, नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी दोन महिला आणि सर्वसाधारणसाठी चार महिला, असं महिलांचं एकूण आरक्षण हे आठ इतकं असणार आहे. आपल्याला नाणेकरवाडी हा गट हा अनुसूचित जातीसाठी निर्धारित झाला असल्यामुळे आणि आपल्याला अनुसूचित जातीसाठी एक महिला असं आरक्षण काढायचं असल्यामुळे नाणेकरवाडी हा गण अनुसूचित जाती महिला असा घोषित करण्यात येत आहे. त्याचबरोबर वाडा आणि वाशेरे या दोन गणां गणांचा समावेश हा अनुसूचित जमातीसाठी करण्यात आलेला आहे. अनुसूचित जमातीसाठी वाडा आणि वाशेरे. आपल्याला अनुसूचित जमातींच्या महिलेसाठी एक जागा निर्धारित करायची आहे, त्यामुळे आपण आता ते ईश्वर चिठ्ठीद्वारे ती जागा निर्धारित करणार आहोत. चार नामांतर आपल्याला चार आता उर्वरित तेरा गणांमधून आपल्याला चार सर्वसाधारण चार नामाप्रसाठी जागा आरक्षित करायच्या आहेत. त्या जागा देखील आपण ईश्वर चिठ्ठीद्वारे आरक्षित करणार आहोत. तर त्या गणांची नावे मी वाचून दाखवतो आणि त्यानंतर एक एक चिठ्ठी घडी करून त्यामध्ये टाकलं जाईल. आपल्या समोर आपण बघा.
इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेतील जगातील सर्वोत्तम ब्रँड म्हणजे सॅमसंग इलेक्ट्रॉनिक. आपल्या सर्वांचे आवडते म्हणजेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक श्री दिनेश रमेश ओसवाल यांचे दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर तर्फे सर्व ग्राहकांना व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
तर तुमची यंदाची दिवाळी दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर संगेच. आपल्या सर्वांसाठी प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू उपलब्ध. आमचा पत्ता Dinesh electronics, Dinesh furniture, market yard समोर, राजगुरुनगर. संपर्क नऊ तीन सात शून्य सात शून्य सात नऊ एक तीन.
आता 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 या ठिकाणी वाडा हा गण अनुसूचित जमाती स्त्री साठी निर्धारित झालेला आहे. नाणेकरवाडी हा महिला आहे. वाडा अनुसूचित जमाती महिला असा मी यामध्ये घोषित करीत आहे आणि वाशेरे हा गण अनुसूचित जमाती सर्वसाधारण असा घोषित केला जात आहे. त्रेपन्न म्हाळुंगे आणि पंचावन्न कुरळी.
त्याच्यात कुठला आरक्षण काढणार ते
आता या ज्या आपण तेरा चिठ्ठ्या यामध्ये टाकलेल्या आहेत, या तेरा चिठ्ठ्या या तेरा गणांच्या नावाच्या चिठ्ठ्या आहेत. यामधून आपण नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी चार चिठ्ठ्या काढणार आहोत. यामधल्या ज्या चार चिठ्ठ्या बाहेर निघतील त्या ओबी नामाप्रसाठी राखीव असणार आहेत. ते गण हे नामाप्रसाठी राखीव होतील. चौवेचाळीस तास, पंचेचाळीस वापगाव, शेहेचाळीस रेटवडी, सत्तेचाळीस पिंपळगाव तर्फे खेड, अठ्ठेचाळीस मरकळ, एकोणपन्नास मेदनकरवाडी, पन्नास काळूस, एकावन्न पाईट. काळूस काळूस हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे. मेदनकरवाडी हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे. कुरळी हा नामाप्रसाठी राखीव झालेला आहे.
पाईट हा गण नामाप्रसाठी राखीव झालेला आहे.
चार झाले.
ज्या चिठ्ठ्या काढलेल्या आहेत तर या चार चिठ्ठ्यांपैकी दोन चिठ्ठ्या, दोन गण हे महिलेसाठी आरक्षित होणार आहेत, म्हणजे नामाप्र महिलेसाठी. हे देखील ईश्वर चिठ्ठीने आपण काढणार आहोत. तर आता ह्या चार चिठ्ठ्या परत आपण आत घडी करून टाकू. पिंपळगाव तर्फे खेड. तर ते जे चार गण आहेत ते लकी चार गण आपण आता काढणार आहोत. कळूस,
भास्कर.
कुरुळी नामाप्र महिला,
अरे, जवळ सरा थोडं थोडं थोडं.
पाईट नामाप्र महिला. शेवट. चास सर्वसाधारण महिला. आंबेठाण म्हाळुंगे सर्वसाधारण महिला. आरक्षण आपण या ठिकाणी काढलेले आहे. ते आरक्षण मी आपल्याला एकत्रितरित्या वाचून दाखवतो, आपण कृपया लक्ष द्या. एक्केचाळीस वाडा अनुसूचित जमाती महिला, बेचाळीस वाशेरे अनुसूचित जमाती सर्वसाधारण, त्रेचाळीस कडूस सर्वसाधारण, चौवेचाळीस चास सर्वसाधारण महिला, वाफगाव सर्वसाधारण, रेटवडी सर्वसाधारण, पिंपळगाव तर्फे खेड सर्वसाधारण महिला, मरकळ सर्वसाधारण, नामाप्र मेदनकरवाडी नामाप्र सर्वसाधारण, काळूस नामाप्र सर्वसाधारण, पाईट नामाप्र महिला, आंबेठाण सर्वसाधारण महिला, म्हाळुंगे सर्वसाधारण महिला, नाणेकरवाडी अनुसूचित जाती महिला, कुरुळी नामाप्र महिला, आळंदी ग्रामीण सर्वसाधारण. अशा प्रकारे आपले हे जे तेरा सोळा गण आहेत त्या सोळा गणांचं आरक्षण आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.